ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या जीआयपी धरणात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सूरज चव्हाण असं या तरुणाचं नाव असून तो बुधवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास जीआयपी धरणात बुडाला होता. त्यानंतर तब्बल चोवीस तासांनी त्याचा मृतदेह हाती लागलाय. सूरज चव्हाण हा त्याच्या मित्रांसोबत जीआयपी धरणावर पोहण्यासाठी गेला होता. मात्र तिथे पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो बुडाला होता. त्यानंतर बुधवारी दुपारपासूनच अग्निशमन दलाकडून त्याचं शोधकार्य सुरू होतं. मात्र बुधवारी अंधार पडल्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. गुरुवारी पुन्हा एकदा शोधकार्य सुरू केल्यानंतर काही वेळातच सूरज याचा मृतदेह अग्निशमन दलाला सापडला. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आला असून शिवाजीनगर पोलिसांकडून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.